Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काय आहे, आपल्याकडे आता पूर्वीसारखी निकोप राजकारण राहिलेलं नाही. मी आता कसं आहे, कोणी एकमेकांना भेटणं म्हणजे प्रत्येक वेळेला काहीतरी त्याच्यामधनं राजकारण शोधायचं आणि त्याच्यातनं काहीतरी युत्या आघाड्या, एक तर तीन वर्षांनंतर निवडणूक आहेत, आता तर काही परिस्थिती तशी नाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुका संपलेल्या आहेत आता, आज ते सत्तेवरती आहेत. आम्हाला जर काही समजा सजेशन्स द्यायची असतील, जर काही चांगल्या गोष्टी करून घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी भेट व्हायला नको की प्रत्येक वेळेला त्याच्यातनं काहीतरी आपल्याला शोधलंच पाहिजे, प्रत्येक वेळेला काहीतरी त्याच्यातनं आपण राजकारणच शोधलं पाहिजे, अशी काही आवश्यकता नाही आहे. उद्या मी मुख्यमंत्र्यांना भेटीन. आज मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये अनेक शहरांमधले शहरांचे प्रश्न आहेत, राज्यांचे प्रश्न आहेत, जे आम्हाला जे वाटतात ते आम्ही सांगित सांगणं गरजेचं नाही का? मी खरं तर त्या दिवशी तुम्ही जर असतात त्या दिवशीच बोललो असतो मी कशासाठी भेटलो. तुम्हाला आठवत असेल मी आत्ता जे भेटलो त्यांना या सगळ्या याच्यामध्ये जी काय रोजची परिस्थिती मला जी काय आपल्या शहरांची दिसते ती इतकी बिकट आणि विचित्र आणि इतक्या भीषण अवस्थेला पोहोचलेली आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण बघत नाही आहोत. आपल्याकडे काय होते, डेव्हलपमेंट म्हणजे रस्ते बांधणं, फ्लायओव्हर बांधणं आणि ब्रिजेस बांधणं, याला आपण प्रगती म्हणतो. परंतु मला असं वाटतं की ती सूज आहे, कळलं का? ते काही बाळसं धरलेलं नाही आहे. म्हणजे आपल्याकडे चांगले रस फ्लायओव्हर्स व्हावेत, चांगले ब्रिजेस व्हावेत वगैरे वगैरे चांगले व्हावेत ना, परंतु आपण मूळ गोष्टींना आपण हात घालत नाही आहोत. आज काय आहे, संपूर्ण मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, सगळ्या शहरांमध्येच खास करून सगळीकडे रिडेव्हलपमेंट सुरू आहेत. आणि आज मागे हीच गोष्ट मी मुख्यमंत्र्यांना भेटून सांगितली होती, आठवते तुम्हाला? त्याच्यानंतर मी पत्रकार परिषद घेतली होती, तीच गोष्ट मी आता त्यांच्या कानावरती घातली. ही गोष्ट त्यांनी लगेच ताबडतोब त्या भूषण गगराणींना फोन करून त्यांनी सांगितलं की काय करायला पाहिजे ते सगळं करा. आज गाड्या पार्क असतात, कुठेही गाड्या पार्क असतात, आज डबल पार्किंग करतात. हे तुमचे कोणते ओला उबरवाले आले त्यांना तर काय अक्कलच नसते. त्याच्या अनेक लोक अशी असतात की त्यांना बाबा ते कुठेही गाड्या पार्क करून बसतात. आणि त्यांना त्यांना समजण्यापेक्षा मला असं वाटतं एकदा एका गोष्टीची शिस्त आली की त्यांनाही समजेल की कुठे गाडी पार्क करायची आणि नाही करायची. आणि म्हणून मी ते मागे जे सांगितलं होतं की लाल आणि काळा पट्टा तुमचा ह्याला फुटपाथला, त्याच्यावरती तुम्ही नो पार्किंग टाका, पिवळा आणि काळा असेल तिकडे पार्किंग टाका. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही त्या लोकांना काही पनिशमेंट नाही लावली की बाबा तुम्ही चुकीच्या ठिकाणी पार्क केलं तर बाबा पाच हजार रुपये तुम्हाला दंड बसेल, किंवा डबल पार्किंग केलं तर दहा हजार रुपये दंड, ही भीती जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत शहरांना शिस्त येणार नाही.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या कानावरती घातल्या. परंतु आपल्याकडे कसं होतं, या सगळ्या गोष्टी सांगितल्या तरी आपल्याकडच्या लोकांचा विश्वास बसत नाही. नाही नाही काहीतरी असणार, ह्याच्यामध्ये पण काहीतरी असणार, असणार तर असणार, मग तुम्हाला काय चर्चा करायचं चर्चा करत बसा. मी जो गेलो होतो तो ह्या गोष्टींसाठी गेलो होतो. त्यांच्याकडे ते सगळे परत अख्खी फाईल दिलेली आहे, ती संपूर्णपणे त्यांनी त्या गगरांकडे पाठवली आहे. पुढचं काय होईल ते मला असं वाटतं गगरांना विचारा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.